ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. बातमी Kolhapur मधून आहे. आईवरुन शिवी दिल्यामुळे Kolhapur मध्ये मित्रानेच मित्राचा खून केलाय. हनुमाननगरमध्ये घडलेल्या या घटनेमधील आरोपीला चार तासामध्ये अटकही करण्यात आली आहे. मोहन सूर्यकांत पोवार असं सत्तर वर्षीय मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. चंद्रकांत केदारी शेळके असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. पोवार यांनी किरकोळ वादामधून आईवरुन शिवी दिल्यामुळे त्यांचा गळा चिरून हत्या केल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालेलं आहे. त्यानंतर खोलीला आगही लावल्याचा प्रकार समोर आलेला आहे. विशाल पुजारी या संदर्भातली माहिती देत आहेत. विशाल, नेमकी घटना काय?
तृप्ती, पाहायचं झालं तर पाचगाव हनुमाननगर हा रोड जो आहे या रोडवर ही घटना घडली. खरं तर घराला ज्यावेळेस आग लागली अशी शेजाऱ्यांना माहिती मिळाली त्यावेळेस शेजाऱ्यांनी ज्यावेळेस या घरामध्ये प्रवेश केला त्यावेळेस एका व्यक्तीचा खून झाल्याचं उघड झालं आणि गळा चिरून हा खून झाल्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये धक्कादायक जी बाब आहे ती कुठेतरी उघड झाल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्या प्रकरणामध्ये एका आरोपीला अटक देखील करण्यात आली. जवळपास चार तासात पोलिसांनी या आरोपीला पकडण्यात यश देखील आले आणि या सगळ्या प्रकारामध्ये पोलिसांनी जो तपास केला त्यामध्ये शिवी दिल्याच्या कारणास्तव हा खून केल्याचं माहिती जी आहे ती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे कुठेतरी एक धक्कादायक बाब म्हणावं लागेल, कारण किरकोळ कारणावरून केलेला हा खून सध्या चर्चेत आहे. शहराच्या मध्यवस्तीमध्ये झालेल्या या खुनामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्येच खरं तर खळबळ उडाली आहे. मात्र गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने कुठेतरी जी घटना आहे ती त्या घटनेमुळे कुठेतरी धक्कादायक बाब जी आहे ती पाहायला मिळते.
हम्म निश्चित विशाल, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.
तृप्ती.